चांगलं आहे ना, उलट सरकार भ्रष्टाचारावर कारवाई करतं आहे का वाईट आहे का? करू नये का? मग तो आकडा कमी करता येईल असं करायचं का? मला वाटतं ते अधिक वाढलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार असेल, कोणी करत असेल, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, ए सी बीच्या जाळ्यामध्ये ट्रॅप झालेच पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं हे धोरण आहे की जे असे उद्योग करत असतील त्यांना पकडा, जेलमध्ये टाका, त्यांना सस्पेंड करा, त्यांना निलंबित करा. आकडे वाढले म्हणून काही भ्रष्टाचार राज्य असल्याचा अर्थ होत नाही. उलट राज्यामध्ये या अशा लोकांवर किती चांगली कारवाई होते आहे, कशा पद्धतीने कारवाई होते हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
क्राईममध्ये नाही.
आज कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या वतीनं युवारंग पंचवीस म्हणजे पंचवीसावा युवारंग हा युवा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
अरे ते बूम बूम झाकला जातोय ना संजूभाई.
पाच दिवस हा महोत्सव या ठिकाणी चालणार आहे. जवळपास साडेनऊशे विद्यार्थिनी, सव्वा सातशे मुलं, सातशे पंचवीस मुलं यांचा पार्टिसिपेट सहभाग या सगळ्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी राहणार आहे. पाच दिवस आपल्या अंगी असलेले सगळे कलाविष्कार, सगळे कलागुण, सांस्कृतिक असतील, क्रीडा असतील, म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत. आणि मला वाटतं एक चांगलं व्यासपीठ विद्यार्थ्यांसाठी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ एक बहिणाबाईंच्या नावाने आहेत कवयित्री, त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि म्हणून या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. नुकतंच उद्घाटन त्याचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट जी आहे ती वंदे मातरम एकशे पन्नास. एकशे पन्नास वर्षापूर्वी बंकिमचंद्र यांनी वंदे मातरम हे गाणं लिहिलेलं होतं आणि ते सगळे एक स्फुरणगीत होतं, संपूर्ण देशासाठी स्फूर्तिगीत म्हणून ते आलं. हे नुसतं गाणं नाही तर आमच्या राष्ट्राचा हा आत्मा आहे, आमचा आत्मा आहे. आणि म्हणून हे गीत म्हणत म्हणत हजारो लोकांनी आपल्या छातीवर गोळ्या झेलल्यात, प्राणांचं बलिदान त्या ठिकाणी दिलं, आपल्या संसाराचं कुटुंबाचं तुळशीपत्र ठेवून अनेक जण रस्त्यावर उतरलेत आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि अशा या गीताला आता एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. ही थीम समोर ठेवून हा युवारंग कार्यक्रम याचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. Saamanaकडून काही वेगळी अपेक्षा आम्हाला नाही आहे, त्यांच्याकडून कुठली वेगळी अपेक्षा नाही आहे, कारण त्यांना म्हणजे काही म्हणजे इतकं सगळ्या स्तरातून याचं स्वागत झालं, शेतकरी संघटनाकडून स्वागत झालं आणि अपेक्षेपेक्षा चांगलं पॅकेज माननीय फडणवीस साहेबांनी आमच्या सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. पण शिवसेनेकडून काय अपेक्षा करणार? त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही. स्वतः सरकारमध्ये असताना काहीच करायचं नाही, काहीच बोंब पाडायची नाही. आणि आता शेतकऱ्यांना एवढं चांगलं पॅकेज दिल्यावर, त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहिल्यावर अशा पद्धतीने Saamanaला वाचतं कोण मला ते समजत नाही. आता कोण वाचतं Saamanaला? Saamanaला कोणी वाचत नाही आणि सकाळचा भोंगाही कोणी ऐकत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षाही नाही. पण निश्चित शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहिलो आहोत. आज त्यांना उभं राहण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, याचा आनंद शेतकऱ्यांनाही आहे.
पॅकेज.
मला वाटतं केंद्र सरकारकडे आम्ही मागणी करू जो बत्तीस हजार कोटी रुपये या सगळ्या गोष्टीला लागणार आहे, किंवा त्यापेक्षा सुद्धा मोठा आकडा या ठिकाणी जाईल. केंद्र सरकार निश्चित त्या ठिकाणी मदत करेलच, त्या बाबतीत कुठे दुमत नाही आहे, कारण बत्तीस हजार कोटी आता आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी द्यायचे आहेत.
आर्थिक मोठा बोजा आहे, पण शेतकऱ्यांसाठी म्हणून तो काहीच नाही खरं म्हणजे. पण त्याची चिंता कोण काय देणार आहे, कोण काय देणार नाही, हे मला वाटतं Saamanaने किंवा उबाठाने करू नये, नसतं खटाटोप वाटे करू नये. आज चांगलं पॅकेज या ठिकाणी सरकारने दिलेलं आहे, त्यामुळे मला वाटतं शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
पॅकेज तर सरकार
नाही, मला वाटतं हे मग काल मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे, त्याची वेळ येऊ द्या, निश्चित ते सुद्धा होईल. पण आज सर्वात आधी शेतकऱ्यांना उभं करणं, रब्बी हंगामासाठी त्याला पुन्हा त्या ठिकाणी काहीतरी आर्थिक सहाय्य करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून दहा हजार रुपये आपण बघितलं असेल इलेक्ट्रिक शेतकऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत की त्यांनी आता रब्बीमध्ये सुद्धा पेरण्या कराव्यात. पाणी आहे, जमिनीमध्ये ओल आहे, पण शेतकऱ्यांना आता आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि म्हणून दहा हजार रुपये त्यासाठी सुद्धा मागणी नसताना सुद्धा अतिरिक्त आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांना जमिनीसाठी जे खरडून वाहून गेले आहेत त्यासाठी मोठं पॅकेज, म्हणजे अपेक्षाही नसेल उबाठा फबोटाला कोणाला, तेवढं मोठं पॅकेज आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे, त्याच्या हितासाठी आम्ही अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे.
स्टार्टअप इंडिया.
हो चला, नाही ते मला या बाबतीत काही कल्पना नाही.
काय बोलते भावाला?
मी आता सकाळीच ट्रेनने आलो, इकडे आलो सकाळी, त्यामुळे मला या बाबतीत काही माहिती नाही. माहिती घेऊन मी बोलेल या बाबतीत.
भाऊ, नॅशनल झालेली आहे.
मग चांगलं आहे ना, उलट सरकार भ्रष्टाचारावर कारवाई करतं आहे का वाईट आहे का? करू नये का? मग तो आकडा कमी करता येईल असं करायचं का? मला वाटतं ते अधिक वाढलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार असेल, कोणी करत असेल, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, ए सी बीच्या जाळ्यामध्ये ट्रॅप झालेच पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री मोदींचं हे धोरण आहे की जे असे उद्योग करत असतील त्यांना पकडा, जेलमध्ये टाका, त्यांना सस्पेंड करा, त्यांना निलंबित करा. आकडे वाढले म्हणून काही भ्रष्टाचार राज्य असायचा अर्थ होत नाही. उलट राज्यामध्ये या अशा लोकांवर किती चांगली कारवाई होते आहे, कशा पद्धतीने कारवाई होते हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
क्राईममध्ये आलेली आहे.
आहे काही अंशी नाशिकमध्ये सुद्धा गुन्हेगारी आहे, वाढलेली आहे, खुनाचे प्रकार वाढलेले आहेत, हे आपणही बघतायत. हे आम्ही कुठे अमान्य करत नाही, पण त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गेल्याच आठवड्यामध्ये सी पींशी त्या ठिकाणी ते बोललेले आहेत, बैठकही घेतलेली आहे आणि योग्य सूचना त्या ठिकाणी अतिशय कडक सूचना या बाबतीत दिलेल्या आहेत. आपण बघतात की गेल्या आठ दिवसापासून खूप मोठी धरपकड किंवा हालचाली, काही अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा सी पींनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुंभमेळा पण आहे आणि म्हणून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही जोपासलीच गेली पाहिजे आणि त्या दृष्टीने आता कारवाई सुरू झालेली आहे. मला वाटतं सगळ्यांचे फोटो सगळ्यांबरोबर असतात, त्यांच्याबरोबर कुठेतरी फोटो सापडेल, पवार कुटुंबियासोबतसुद्धा कुठेतरी फोटो त्यांचा सापडेलच असं नसतं. हे लोक येऊन कुठे कुठे फोटो काढत असतात, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बाजूला भरून फोटो काढत असतात, त्यामुळे जवळचे दूरचे असं कुठे विषय नसतो. निश्चित घायवळ यांच्यावर कारवाई आता झालेली आहे, कडक कारवाई होते, ते बाहेर निघून गेलेत, आल्यावरही त्यांच्या कारवाई होईल. प्रशासनाने, माननीय मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री आहेत, त्यांनी या बाबतीमध्ये मला वाटतं कडक सूचना दिलेल्या आहेत. त्यांची कुठे हे काय कुठे कोणाचे निकटवर्ती आहे काय, कोणावर फोटो काढला, हा भाग खरं म्हणजे फोटो बिटो काढायचा गौण असतो. सगळ्या राजकीय पुढाऱ्यांबरोबर सगळे लोक कोणी कुठेही उभं राहतो फोटो काढतो, पण तो फोटो आला की मग सगळा ठपका पुढाऱ्यांवर येतो, नेत्यांवर येतो. पण मला वाटतं अशा लोकांना आळा घालण्याचं काम माननीय गृहमंत्री मुख्यमंत्री करतायत.
जो तो लाडक्या बहिणी
वारंवार मला वाटतं हा विषय वारंवार गेला सहा महिने तुम्ही याचा वळता केला, याचा वळता केला. आता मला वाटतं काही विभागामध्ये पैसे शिल्लक असतील तर ते वळते केले जातील, नंतर ते त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट असते तशी
दिवाळी आली भाऊ, अजून लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही आहे.
सगळ्यांना मिळतील. दिवाळीमध्ये कोणी राहणार नाही. शेतकऱ्याची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळी जे आमची पूर्ती जी असेल ती त्या ठिकाणी करू. जे जे आता पंचनामे झालेत, शेतकऱ्यांना जे पैसे द्यायचे आहेत ते सगळे दिवाळीच्या पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जातील. लाडक्या बहिणींनासुद्धा त्याच्यामध्ये वंचित ठेवलं जाणार नाही. लाडक्या बहिणीचा सुद्धा जोही निधी आहे किंवा ती मदत आहे ती त्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच जाईल.
हो, आपल्या लागली आहे.
असं नाही माझ्या मर्जीतले वगैरे असं काही नसतं, अधिकारी अधिकारी असतात. आता हे आले ते माझ्या मर्जीतले नाही असं म्हणणं आहे का मग? असं नसतं. पण कुंभमेळ्यासाठी त्याची बदली, कारण तिथले जिल्हाधिकारी त्यांनी अडीच वर्ष झाले त्यांचा कार्यकाळ संपलेला होता आणि म्हणून बदली होणारच होती आणि म्हणून यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना.
भाऊ, माजी महापौर ललित कोल्हे जे त्यांना एक मिनिट आता थांबा जरा, एकेकाला विचारू द्या ना यार.
दिवाळीच्या आधी दिवाळीच्या आधी नाशिकचा पा- नाशिक नाशिकचा पा- नाशिकचं पालकमंत्रीपद जाहीर होणार का दिवाळीच्या आधी?
नाही, बाकी सगळी मदत होईल, शेतकऱ्यांना होईल, लाडक्या बहिणींना होईल, पण पालकमंत्र्याचं सांगता येत नाही.
भाऊ, माजी महापौर ललित कोल्हे.
तर या बाबतीमध्ये मला कुठली माहिती नाही, कोणी फोन केला काय मिळाला, पण कोणी फोन करणार नाही, कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही. तो गुन्हा गंभीर आहे, मी जी माहिती घेतली एस पीकडून, त्यामुळे तुम्ही दाखवा कोणाची काहीतरी काही सर्व्हर चाललेली आहे, फार फार आदर तिथे चाललं आहे, आपण सांगावं. आणि कोणी जर केली असेल तर त्यांच्यावर कारवाई मला वाटतं एस पींनी केलेली आहे. त्यात कोणाचीही त्यात हयगय केली जाणार नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. जाऊ आम्ही भेटायला, आम्ही भेटायला जाऊ ना.
हा? भाऊ याचं मनोज जरांगे सांगले तुम्ही शनिवारी.
तर काय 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 त्यांच्यावर काय बोलायचं.